नमस्कार, गुड इव्हनिंग. बघा, आमच्याकडे पाऊस पडते, पाऊस. मोबाईल जायला भरपूर पाऊस आलाय, वारा पण आलाय. राजू दादा, पाऊस बघा इकडे. विजा पण कडाडतात, भीती वाटते लाईव्ह घ्यायला. का वारच तसं सुटलाय, विजा पण कडाडायला लागल्यात. शुभ संध्याकाळ, तुम्हाला पण शुभ संध्याकाळ. तर पाऊस दाखवायला फोन लाईव्ह घेतलाय. भरपूर पाऊस आलाय. आवरलं नेमकंच आता आणि पाऊस आलाय जोरात. कार्तिक दादा हाय. हो हो, भीती वाटते बाबा, जाऊ लाईव्ह घेतलंय करी, भीती वाटते बाबा. विजा कडाडतात लय, दिसत असेल कडाडतात त्या. हाय कार्तिक दादा, बघा आमच्याकडला पाऊस, इस्लामपूरमध्ये पाऊस धूमधडाक्यात आहे पाऊस. ही लाईव्ह जास्त नाही घेणार आहे, 10 मिनिटच घेईन, कारण का विजा कडाडतात, उगाच डोक्याला ताप नको. नाही कार्तिक दादा, नंबर कोणालाच मी देत नाही. हो, पाऊस आहे भरपूर, वादळी पाऊस. आता विजा जरा थांबल्यात, कडाडायला लागल्यात त्या बघा, आहे ना. नाही, घाबरत नाही, पण भीती वाटतच ना. भरपूर पाऊस सुटलाय. आत्ताच आवरून जस्ट आलो आणि सुटलाय जोराचा पाऊस. आणि बाहेरचं आवरलं आता बघा, बघू शकता गाया आमच्या ओपन गोट्यात असतात, बांधल्यात, वैरण वगैरे टाकलंय, विजा कडाडायला लागल्यात. चला बाहेर दाखवते, खोलीत भीती वाटते बघ.
तर आंबे न्यायला माणसं आलीत आंबे न्यायला, त्यामुळे हा पसारा असा अक्सा बक्सा टाकलाय. जुली आमची वाट बघते दारातच. जुली बाय, एका बाजूला बस, भिजशील. कसला पाऊस. भरडा घातलाय भिजत, पाणी जायचं भरडा. आत ठेवलं पाहिजे. कुठे ठेवायचं? जुली, खाऊ नको काय? आंबे मात्र झालेत. लई जोराचा पाऊस आहे बाबा. पाट्या ठेवलेल्या भिजत, भरडा आमच्या गाई आहेत. जुली, नमस्कार सर्वांना. नमस्कार, मी जुली. जुलीला आलाय टेन्शन, पाऊस पडायला लागलाय, आता कुठं बसायचंय नाही. हा, डोळे मी चाकते. सांगली इस्लामपूर. नाही, आता दारात बसले मी. मी काय लय लाईव्ह घेणार नाही आहे, जाणार आहे बॅक. फक्त दाखवायला पाऊस बघा कसं इस्लामपूरमध्ये पाऊस धूमधडाक्यात. झालं राजू दादा, चहा पाणी वगैरे तुमचं झालं का? जुली, तुझं नाव जुली? चल बाबा, आज जाते. या आंबे खायला, या आंबे खायला या सर्वांनी. शरद दादा ताकारीत. हो, आता इस्लामपुरात आहे बोला, ताकारीत असणार पाऊस दादा. सांगली इस्लामपूर. बस की तिथं, हा बस. जुलीला नमस्कार. मग जुली सगळ्यांना नमस्कार करताय. बस बोलल्यावर बसते आमची जुली. लय शहाणी आहे ती, लय मायलू आहे, मालकीनसारखीच आहे. काय हो? काढलेत, काढलेत. हां, काय? हा, आले.
हो, कुंडलला पण, कुंडलच्या आहात का? ओके ओके शरद दादा, आमच्या कुंडलला मावशी आहेत. पाऊस आहे का कोल्हापूरला? अहमदाबाद महेंद्र दादा, ओके ओके. मँगो कुठचे आहे? मँगो आमच्या घरचे आहेत दादा. चला तर बाय, घ्या काळजी सर्वांनी. आम्ही जाणार आहोत बॅक, तेवढंच दाखवण्यासाठी, का तर विजा पण कडाडायला लागल्यात, जास्त रिस्क नाही घेत आम्ही. घ्या सर्वांनी काळजी आणि या आपल्या लाईव्हला. संध्याकाळी 8:30ची आपली लाईव्ह असणार आहे, तर नक्की या सर्वांनी. ओके ओके शरद दादा, कोल्हापूरमध्ये नाही पाऊस. हेमंत दादा, हो हो, आहे, कारखाना आहे आमच्याजवळ, उसाचा कारखाना आहे, राजाराम बापू. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह, घाबरत घाबरत लाईट इथं जाणार आहे आमची. घ्या सर्वांनी काळजी आणि या आपल्या 8:30च्या लाईव्हला नक्की या सर्वांनी. फेस टू फेस नक्की बोलू.